हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर सध्या अमेरिका अनेक आठवणी अनुभव आपणासोबत शेअर करीत आहे. या सदरांतर्गत सध्या मी माझी अमेरिकेतील भ्रमंती या सदरांतर्गत सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी आम्ही जे बघितले त्या संदर्भातली माहिती मी आपणासोबत शेअर करीत आहे. तसे तर सॅन फ्रान्सिस्को येथील मी व्हिडिओ यापूर्वीच बनवलेला आहे, पण सॅन फ्रान्सिस्कोला अजून आम्ही काही ठिकाणं बघितले त्या संदर्भातील माहिती मी या व्हिडिओद्वारे आपणासोबत शेअर करीत आहे. योसेमिटीवरून आम्ही फायरफॉल बघून सॅन फ्रान्सिस्कोला आलो. सॅन फ्रान्सिस्कोला हॉटेलला पोचायला आम्हाला बराच उशीर झाला. रात्री तिथे पोचल्यानंतर आम्ही घरूनच ज्या दशम्या आणल्या होत्या त्या खाल्ल्या. सकाळी जसं मी यापूर्वी सांगितले की 7 ते 9 या वेळामध्ये नाश्ता असतो, त्याप्रमाणे आम्ही तिथे हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि नाश्ता झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही फ्रान्सिस्कोचा गोल्डन गेट ब्रिज बघायला निघालो. हा ब्रिज 1937 साली पॅसिफिक महासागरवर साधारण 1.5 किलोमीटर एवढा बांधलेला आहे. हा ब्रिज बघायला खूप लोक येतात. तसेच गाडी पार्क करण्याच्या ठिकाणी लोक आपली गाडी पार्क करतात, या ब्रिजवरून चालत जातात. आम्ही मात्र गाडीनेच या ब्रिजवरून डोंगराच्या वरच्या बाजूने गेलो, जेणेकरून आम्हाला हा ब्रिज हा पूर्ण बघता येईल. या ब्रिज वर गेल्यानंतर, डोंगरावर गेल्यानंतर आम्हाला संपूर्ण ब्रिज दिसत होता. दूरवर अथांग पसरलेला पॅसिफिक महासागर आणि गेटच्या पलीकडे असलेलं सॅन फ्रान्सिस्को हे शहर. त्या ठिकाणी आम्ही तारेला अनेक कुलपं लावलेले बघितले. हा गोल्डन गेट ब्रिज बघून झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी लोंबा स्ट्रीट बघायला गेलो. या स्ट्रीटचं वैशिष्ट्य म्हणजे 8 ठिकाणी हा हेअर पिनसारखा वळणावळणाचा रस्ता आहे. तसेच हा स्ट्रीट बघून झाल्यानंतर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि त्यानंतर आम्ही गोल्डन गेट गार्डन बघायला गेलो. या गार्डनमध्ये विविध रंगाची फुलं सुंदर सुंदर दिसत होती.
विशेष म्हणजे एवढी फुलं होती पण कोणीही फुलझाडांना हात लावत नव्हते किंवा झाडाची फुलं देखील तोडत नव्हते. कुठल्याही फुलझाडाला त्या ठिकाणी तारेचे कुंपण घातलेले नव्हते. तसेच हिरव्यागार लॉनवर लोक छान आपला विरंगुळा करत होते.
नाजूक नाजूकशी, वेगवेगळ्या रंगाची, आकाराची,
काही ठिकाणी लोक वाद्य वाजवून आपला आनंद साजरा करत होते.
सुंदर फुलं आहेत.
त्यानंतर हे गार्डन बघून झाल्यानंतर आम्ही रात्री एका हॉटेलवर जेवायला गेलो. त्या ठिकाणी आम्हाला चक्क मराठीत बोलणारा त्या ठिकाणी एक वेटर भेटला आणि नाश्ता केला आणि त्या ठिकाणी आम्ही ते हॉटेल सोडले. त्यानंतर तिथून आम्ही 17 माईल ड्राईव्ह वरचे 17 पॉईंट बघायला निघालो. एका बाजूने छान डोंगर तर दुसऱ्या बाजूने अथांग पसरलेला पॅसिफिक महासागर. तसंच एका ठिकाणी एका पॉईंटवर एक झाड, लोन सायप्रस या नावाचे हे झाड त्या ठिकाणी 1919 पासून उभे आहे. त्या झाडाचे त्या ठिकाणी अशाच प्रकारे जतन केलेले आहेत की अजूनही ते सुस्थितीत आहे. असे अनेक दृश्य डोळ्यात, मनात आणि मोबाईलमध्ये साठवत आम्ही निघालो. या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी डोंगरावर किंवा काही सखल भागामध्ये शेती बघितली. त्या ठिकाणी आम्ही गायींसाठी कुरणांवर चरणाऱ्या गायी देखील बघितल्या. अशा प्रकारे आम्ही सॅन फ्रान्सिस्कोवरून लॉस एंजलिसच्या दिशेने परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आज एवढ्या माहितीसह मी आपली रजा घेत आहे. धन्यवाद. हसत रहा, मजेत रहा आणि आपली काळजी घ्या. बाय.